हॅलो फ्रेंड्स, तर मी Kukuahire, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. आणि हा ब्लॉग खूप दिवसानंतर आलेला आहे, मिनिमम 15 डेजच्या नंतर आलेला आहे. तर चला, स्वागत आहे. आणि माझे जास्तीत जास्त सबस्क्रायबर वाढत आहेत, त्याच्यामुळं thank you so much. असा सपोर्ट मला कायम राहू द्या. आणि मला हे सांगायचं आहे, आज आम्ही शिप म्हणून एक रिझॉर्ट आहे, तिथे चाललेलो आहे. तर आता मी फ्रेश वगैरे होते, तर चला बघूया. व्लॉग नक्की पूर्ण बघत राहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर चला बघूया. तर फ्रेंड्स, फायनली मी रेडी झालेली आहे. हे बघा, मी हा नवीन ड्रेस घेतलेला होता आणि मी हा विअर केलेला आहे. तर बाकीचे पण रेडी होत आहेत. अजून 8:30 वाजलेले आहे, अजून कोणाच्या तयाऱ्या झालेल्या नाही आहे. बघू अजून किती वेळ लागतो. तर ब्लॉग नक्की पूर्ण बघत राहा. आणि हे बघा, हा माझा भाचा नाही येत, नाही येत, नाही येत बोलला होता, पण त्याला मी रेडी केलं. लाजो बघा, लाजो रेडी झालेली आहे. आणि हिने हिचा स्वतःच्या हाताने मेकअप केलेला आहे. हाय कर, फ्लाइंग किस दे त्यांना, म्हणा हाय.
हाय.
स्वागत आहे माझ्या चॅनलवर. व्लॉग नक्की पूर्ण बघा.
बघा.
आम्ही फिरायला चाललो. आमच्या मम्मीच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
करा.
काय करा?
तर भेटूया आपण. बाय.
बाय.
Thank you दे.
चालो.
आमची जोडी कशी वाटते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि काय अजून काय?
अजून काय कमेंट?
हे फक्त व्हिडिओवरच आम्ही असे असतो बरं, नाही तर एनी टाईम भांडत असतो आम्ही. हे बघा, आता सर्व रेडी झालेले आहे आणि निघालो आहे आम्ही रस्त्याने जाण्यासाठी. आणि हे बघा, हा बुद्धविहार आहे. इथं स्टॉप असतो आमचा. गाड्या वगैरे इथंच येतात आम्हाला घ्यायला. आणि इथं बसण्यासाठी गोंधळ सुरू आहे, कारण की खूप लोक आहे. आम्ही फायनली बसलो आहे आणि आता आम्ही निघालेलो आहे. आणि तितक्यातच आम्ही निघालो आहे, तर तिथं आम्हाला मिळालेलं आहे हॉल. आणि हे बघा, ताईचा खूप लाड वगैरे करणं सुरू आहे मिकीचा.
सँडल दे ना, सँडल दे ना.
हे लय खराब झालं बरं का.
ए मिकी आहे तर मग.
मिक्की पण मिक्की आहे.
आणि हे बघा, लाजो आणि लाजोची छकुली दिदी मटकत मटकत चाललेले आहे. दिसायला तर खूप सुंदर दिसतंय हे. हे एक रेस्टॉरंट आहे, पूर्ण शिपमध्ये बनवलेलं आहे. आणि हे बघा, लाजोने काही छकुलीचा पिच्छा सोडला नाही. छकुली म्हणत असेल मी विनाकारण आलेली आहे इथे. हे बघा, हे बघा, पूर्ण जेवणासाठी इथं टेंट वगैरे बनवलेले आहेत. आणि ही ती शिप आहे आणि तिथं मॅच वगैरे चालू होती. काय बाप्पा?
वरती बसायला नाही, जेवायला खालीच आहे.
आणि हे बघा, आता लाजोला खूप तहान लागलेली आहे. आणि आता आम्ही आतमध्ये चाललेलो आहे शिपच्या. काय आहे हे बघा, इथं खाली जेवणासाठी वगैरे आहे, पण इतकं काही खास नाही आहे इथे. आणि इथे बघा, थोडंसं मिकीला फ्रेश वगैरे करतोय आम्ही. आणि हे सर्व लोक ऐकत नाही आहेत, हे पोरं अजिबात ऐकत नाही आहे. आणि विराजचा मूड ऑफ आहे, त्याच्यामुळे तिचे नाना त्याला मनवत आहेत. आणि हे तिघं चौघंजणं अजिबात ऐकत नाही, साई, सई आणि लाजो आणि नन्नू. आणि हे बघा, आता आम्ही तिथून निघालेलो आहे. तिथं बर्ड्स वगैरे पण आहेत. हे बघा, हे डक आहे आणि हे लव बर्ड्स आहेत. आणि फायनली खूप दिवसाच्या नंतर याला मामाने घेतलेलं आहे त्याच्या, कारण की त्यांनाच वेगळं वाटत होतं खूप दिवसाच्या नंतर बाळाला घ्यायचं म्हटलं तर. आणि तितक्यातच लाजोच्या पोटात दुखायला लागलं आहे. हे बघा ती कशी करते त्याला घेतलं म्हणून.
हे बघा, आता आम्ही जेवायसाठी बसलेलो आहे. आम्ही इकडे बसलो आहे आणि हे इकडे बसलेले, यांचं स्क्वॅड झालेलं आहे. आमचं स्टार्टर तर आलेलं आहे अजून, पण आम्हाला जेवण करायचं आहे. आणि ताई बाळाला झोपवत आहे, कारण की त्याने खूप वैताग दिला होता. आणि आता आमचं जेवण पण आलेलं आहे, तर चला आम्ही आता जेवतोय. तर हे बघा, आता रात्र झालेली आहे, ऑलमोस्ट सर्व लोक गेलेले आहे. जेवण वगैरे झालं आहे हे आणि आता आम्ही चाललो आहे घरी. हे बघा, पुन्हा रिसॉर्ट खाली झालं आहे आणि आम्ही सर्वात शेवटी चाललो. बाय काका. आता तुम्ही किती वाजता घरी जासाल?
सकाळी 6ला.
नाईट ड्युटी आहे का?
हा, संध्याकाळी 6 ते सकाळी 6.
Bye, good night.
Bye, good night.
आणि हे बघा, आम्ही आल्यानंतर थोडेसे व्हिडिओज वगैरे काढले. तर फ्रेंड्स, आता वाजले आहे 2. आम्ही घरी आलेलो आहे आणि लाजूला पण खूप झोप आलेली होती, तर तिला मी झोपवलं. आणि हे बघा, तुम्ही बघू शकता, ती झोपलेली आहे. हे बघा, झोपली आहे. आणि हे बघा, आणि आता खूप जाम पण झालेलो आहे. तर आजचा ब्लॉग इथंच संपतो. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगला. जर का आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.